नमस्कार शेतकरी मित्रांनो, 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर हा खऱ्या अर्थानं पेर जो कांदा आपल्याकडं होतो त्या पेर कांद्याच्या पेरणीचा कालावधी आहे. भाऊंनी घेतला आहे चव्हाण सीडचं 2 किलो कांदा बियाणं, म्हणजे 1 एकर कांदा बियाणं त्यांना पेरून एकरात म्हणजे 1 एकराची पेर पद्धतीनं कांद्याची लागवड त्यांना या ठिकाणी करायची आहे. आणि भाऊ आलेले आहे वाघाळा, जिल्हा नाशिक, तालुका येवला. त्याच्यानंतर लाडगाव म्हणजे वैजापूर तालुक्यातील संभाजीनगर येथील हे प्रगतशील शेतकरी आहे आणि त्यांना सुद्धा पेरून कांदा करायचा आहे. पेरून 1 एकरासाठी 2 किलो बियाणं लागतं. त्या अनुषंगाने पंचगंगाचं रॉयल पिंक आणि विशाल सीडचं गुलाबचंदन ह्या वाणाची त्यांनी खरेदी केलेली आहे. त्याच्यानंतर वाकद, निफाड तालुका, नाशिक जिल्ह्यातील हे 2 प्रगतशील शेतकरी आपल्याकडे आहे आणि त्यांनी अंबरचं फुरसुंगी सम्राट ह्या कांदा बियाण्याची खरेदी केलेली आहे. हे चारही शेतकरी कांदा थेट बियाणं पेरून करणार आहे. या अनुषंगाने योग्य बियाण्याची निवड त्यांनी केलेली आहे. निवडलेल्या बियाण्याला बीज प्रक्रियासाठी उत्तम बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जर्मिनेटरची त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केलेली आहे. त्यामध्ये वार्डन एक्स्ट्रा आणि बीजांकुर याची त्यांनी खरेदी केलेली आहे. तसेच सदर बियाणं पेरल्यानंतर वरून जी खताची मात्रा ते देणार आहे, आता या ठिकाणी आपण जाणून बुजून पेरल्यानंतर वरून हा शब्द प्रयोग करतोय, कारण पेर कांद्याला खाली जर आपण खताची मात्रा जर टाकली तर ती पेरणी यंत्राने ती गोळा होतं. म्हणून आपल्याला पेरणी केल्यानंतर वरून खताचा डोस टाकून नंतर पाणी त्या पिकाला पाणी द्यायचं आहे. तर ह्या अनुषंगाने एकरी 4 गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट आणि ते सिंगल सुपर फॉस्फेट त्यांनी घेतलंय कोरोमंडलचं ग्रो प्लस, का ज्यामधून 5 पोषक तत्वे मिळतात, कॅल्शियम, सल्फर, झिंक, बोरॉन आणि फॉस्फरस या 5 अन्नद्रव्याची भूक त्यामधून मिळते. तसेच शक्ती प्लस कांदा स्पेशल हे एक ऑर्गॅनिक कार्बन आहे का ज्यामधून तुम्हाला ऑर्गॅनिक स्वरूपातलं nitrogen, phosphorus, potash plus silicon हे 5 अन्नद्रव्य मिळतात आणि त्याच्या जोडीला ते कीटकनाशक म्हणून यारकर एकरी 4 किलो आणि गुगली 5 किलो ह्या खतामुळे सशक्त आणि जोमदार वाढ त्या रोपाची प्राथमिक अवस्थेमध्ये होणार आहे. तसेच ज्यावेळेस आपण बीजनाशक म्हणून जर आपल्याला या ठिकाणी जर आपल्याला फवारणी करायची असेल तर यामध्ये आपण ऑक्झिगार्ड प्रतिपंपाला 10 मिली आणि ऑल क्लिअर प्रतिपंपाला 20 मिली या प्रमाणात आपल्याला बीजनाशक म्हणून पेरल्यानंतर, पाणी भरल्यानंतर किंवा पेरल्या.